एस्तेर पॅटन हायस्कूलमध्ये निर्भया पथकाचं मार्गदर्शनपर समुपदेशन. कोल्हापूर चर्च काउन्सिल संचलित एस्तेर पॅटन हायस्कूल, कोल्हापूर इथं निर्भया पथकाच्या वतीनं विद्यार्थी मार्गदर्शन व समुपदेशन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात निर्भया पथकाच्या अधिकारी पी एस आय खरात यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत सुरक्षित व जबाबदार वर्तनाबाबत मार्गदर्शन केलं. समुपदेशनादरम्यान विद्यार्थ्यांना शाळेच्या परिसरात, प्रवासादरम्यान किंवा दैनंदिन जीवनात कोणतीही अडचण किंवा अप्रिय परिस्थिती आल्यास त्वरित विश्वसनीय व्यक्तींच्या माध्यमातून किंवा शाळेच्या मार्गदर्शनानं पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं. आवश्यकतेनुसार निर्भया पथक व पोलीस यंत्रणा मदतीसाठी सदैव तत्पर असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. विद्यार्थी वयातील चुकीच्या निर्णयाचे भविष्यात गंभीर परिणाम होऊ शकतात याची जाणीव करून देत जबाबदारीनं वर्तन करण्याचा संदेश विद्यार्थ्यांना देण्यात आला. तसेच कोणतीही अडचण असल्यास शिक्षक, पालक किंवा विश्वसनीय व्यक्तींशी संवाद साधण्याचा सल्ला देण्यात आला. शारीरिक तंदुरुस्ती, आत्मविश्वास आणि स्फूर्ती वाढीसाठी दांडपट्टा, लाठीकाठी, लेझिम यासारखे पारंपरिक खेळ आत्मसात करण्याचं आवाहनही करण्यात आलं. कार्यक्रमानंतर निर्भया पथकाच्या टीमनं शाळा परिसरातील सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक असलेल्या सुविधा, सी सी टी व्ही, तक्रारपेटी व विद्यार्थी शौचालय परिसर यांची पाहणी करून संबंधित शिक्षकांशी चर्चा केली व आवश्यक मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका एस यू कदम, शिक्षक वर्ग व सेवक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापिका एस यू कदम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन शिक्षिका व्ही ए रुकडीकर यांनी केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.